Maharashtrachi HasyaJatra या विनोदी कार्यक्रमामुळे अनेक कलाकार घरोघरी लोकप्रिय झाले आहेत. गौरव मोरे, प्रियदर्शिनी इंदलकर, शिवाली परब, ओमकार राऊत, रोहित माने, निखिल बने, वनिता खरात या सगळ्यांनीच हास्यजत्रेमध्ये एक नवीन ओळख निर्माण केली आहे. यांच्याबरोबरच अभिनेता दत्तू मोरे हा सुद्धा घरोघरी लोकप्रिय झाला आहे. विनोदाचे अचूक टायमिंग साधत त्याने प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवले आहे. दत्तू सोशल मीडियावर सुद्धा कायम सक्रिय असतो. नुकताच इंस्टाग्राम पोस्ट शेअर करीत त्याने त्याच्या चाहत्यांना आनंदाची बातमी दिली आहे. दत्तू मोरेने गेल्या वर्षी लग्नगाठ बांधून एका नव्या आयुष्याला सुरुवात केली होती. नुकताच त्याने लग्नाचा पहिला वाढदिवस साजरा केला. लग्नाच्या वाढदिवसानिमित्त अभिनेत्याने खास पोस्ट शेअर करीत बायकोला शुभेच्छा दिल्या आहेत. यावेळी रोमॅन्टिक फोटो शेअर करीत कॅप्शनमध्ये गिफ्ट लवकरच असे लिहिले होते. यावरून अभिनेत्याला नेमकं काय गिफ्ट मिळणार यावरून प्रत्येकाच्या मनात उत्सुकता निर्माण होती. अखेर इंस्टाग्रामवर व्हिडिओ शेअर करीत आपल्या पहिल्या लग्नाचं गिफ्ट मिळालं असा व्हिडिओ शेअर केला आहे. दत्तू मोरेला त्याच्या लग्नाच्या पहिल्या वाढदिवसानिमित्त पत्नी स्वातीने नवी कोरी बाईक गिफ्ट केली आहे. याचा खास व्हिडिओ अभिनेत्याने शेअर केला आहे. लग्नाचा वाढदिवसाचं गिफ्ट, खूप खूप thank you बायको असे कॅप्शन देत त्याने त्याच्या नव्या कोऱ्या बाईकची पहिली झलक चाहत्यांबरोबर शेअर केली आहे. या दरम्यान दत्तू आणि स्वातीने तेवीस मे दोन हजार तेवीस रोजी गुपचूप लग्नगाठ बांधली होती. त्यानंतर या जोड्याने लग्नाचे रिसेप्शन ठेवले होते. त्यांच्या लग्नाला हास्यजत्रेच्या कलाकारांनी उपस्थिती लावली होती. तसेच दत्तूच्या लग्नाचे फोटोसुद्धा इंस्टाग्रामवर सर्वत्र व्हायरल झाले आहेत. तर अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.